सर्व शेतकरी बांधवांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहे तुषार सिंचनसाठी ऑनलाईन अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे. सर्वप्रथम आपल्याला महाडीबीटी पोर्टलवरती इथं यायचं आहे. तर इथं आल्यानंतर अर्जदार लॉग इन दिसेल. तर तुम्ही फार्मर ID, आधार नंबर टाकून किंवा युजर ID password टाकून लॉग इन करू शकता. तर आता आपल्याला जे की गट शेतकरी असेल तर यामध्ये तुम्ही क्लिक करून तुम्ही तुमची वापरकर्ता ID टाकून लॉग इन करू शकता. पहिले ID आणि पासवर्ड टाकून आपल्याला लॉग इन करता येत होतं. तर आता नवीन अपडेटनुसार आपण आपली फार्मर ID टाकून आपल्याला लॉग इन करायचं आहे. तर इथं यासाठी जर तुम्ही फार्मर ID card काढलेलं नसेल तर लगेच काढून घ्या. कशा पद्धतीने काढायचं आहे सर्व डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आपण अपलोड केलेला आहे. तर आता आपण आपली शेतकरी जे काही वैयक्तिक शेतकरीमध्ये जे काही आपला फार्मर ID number टाकून OTP पाठवा या ऑप्शनवरती आपण आता क्लिक करणार आहे. तर लगेच तुम्ही तुमचं फार्मर ID card काढा, जेणेकरून तुम्हाला सर्व प्रकारचे जागी तुम्हाला आता फार्मर IDच लागणार आहे. तर लगेच तुम्ही तुमचं फार्मर ID card काढून घ्या. डाउनलोड कशा पद्धतीने करायचं आहे सर्व अपडेट्स तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तर फार्मर ID card number आपण इथं टाकून घेत आहे. फार्मर ID card number टाकल्यानंतर OTP पाठवा या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. OTP पाठवावरती क्लिक केल्यानंतर थोडं इथं प्रोसेसिंग येईल. प्रोसेसिंग जसं कंप्लीट होईल तर इन्फॉर्मेशन इथे दिसेल की OTP यशस्वीरित्या तुमच्या फार्मर ID mobile नंबरला जो काही लिंक आहे त्यावरती यशस्वीरित्या पाठवलेला आहे. तर OTPसाठी इथं थोडा टाईम लागेल. OTP जर येत नसेल तर रिसेंट OTP करा. OTP देखील आपल्याला आलेला आहे, तर OTP आपण इथं टाकून घेऊया. OTP टाकल्यानंतर आता आपल्याला क्लिक करायचं आहे OTP तपासावरती. OTP तपासावरती जसं आपण क्लिक करेल तर आता यामध्ये आपण लॉग इन होऊन जाईल. कशावरती? आपल्या प्रोफाईलमध्ये. तर आता यामध्ये लॉग इन झाल्याच्यानंतर आपल्याला आता जो काही अर्ज करायचा आहे तर त्यामध्ये तुषार सिंचन, ठिबक सिंचन ज्यासाठी तुम्हाला अर्ज करायचा असेल तर त्यासाठी तुम्ही अर्ज करू शकता. तर घटकासाठी अर्ज करा या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. कशावरती करायचं आहे? घटकासाठी अर्ज करा. तर यावरती क्लिक केल्याच्या नंतर आता आपल्याला यामध्ये भरपूर जे काही ऑप्शन आहे यामध्ये दिसतील. सर्व योजनेचा लाभ तुम्ही या एकाच पोर्टलवरून घेऊ शकता. कृषी यांत्रिकीकरण असेल, सिंचन साधने व सुविधा असेल, बी बियाणं असेल, फलोत्पादन, सौर कुंपण, तर भरपूर योजना यामध्ये आहे. ज्यांना कोणाला अर्ज करायचा असेल तर तुम्ही लगेच तुमचा अर्ज सादर करा. त्यानंतर इथं आपल्या इथे आपल्याला सिंचन साधने व सुविधावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तर यावरती क्लिक करून त्याबद्दल तुम्ही माहिती घेऊ शकता. कशा प्रकारची योजना राहणार आहे, कितीपर्यंत तुम्हाला अनुदान इथं मिळणार आहे. त्यानंतर ज्यांना कोणाला कोणकोणते आवश्यक कागदपत्रे लागणार आहे, पात्रता काय आहे, सर्व अपडेट्स तुम्ही इथून वाचून घेऊ शकता. आता ज्यांना कोणाला यासाठी सातबारा असेल, 8 असेल, बिल असेल, खरेदी केलेल्याचे बिल असेल, पूर्वसंमतीपत्र, हे जे इत्यादी डॉक्युमेंट्स तुम्हाला इथे लागणार आहे. तर इथं बाबी निवडावरती क्लिक करायचं आहे.
क्लिक केल्याच्या नंतर आता आपल्याला जे काही बेसिक माहिती इथं भरायची आहे, तर त्यामध्ये आपला जो काही तालुका आहे ते ऑटोमॅटिकली इथं येऊन जाईल, आपलं गाव, त्यानंतर आपला फार्मर ID देखील इथं ऑटोमॅटिकली येऊन जाईल. तर आता यामध्ये आपल्याला सिंचन साधने व सुविधा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. मुख्य घटकमध्ये बाकीचं ऑटोमॅटिकली सिलेक्ट होऊन इथं येऊन जाईल. त्यानंतर गट क्रमांकसुद्धा इथं ऑटोमॅटिकली येते. तर इथं आपण आता जो काही आपला मुख्य घटक आहे यामध्ये सिंचन साधने आणि सुविधावरती क्लिक करणार आहे. यामध्ये ज्यासाठी तुम्हाला अर्ज करायचा असेल ते सिलेक्ट करा. यामध्ये पाईप आहे, वैयक्तिक शेततळे आहे, मोटर आहे. त्यानंतर इथं आपल्याला करायचं आहे तुषार सिंचन. तर तुषार सिंचनवरती क्लिक केल्यानंतर बाकीचं सर्व काहीच भरायचं काम नाही. तर इथं उपघटक, तर यामध्ये आपल्याला चल सिलेक्ट करायचं आहे. काय सिलेक्ट करायचं आहे? चल. तर आपण पहिले काय सिलेक्ट केलेलं आहे, आपलं तुषार sinchan chal सिलेक्ट केलेलं आहे. यामध्ये 75 सिलेक्ट करायचं आहे. काय करायचं आहे? 75. तर इथं आपण 75 सिलेक्ट करून घेऊ. त्यानंतर मी पूर्वसहमती जे काही आपल्याला इथं क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथं आता आपल्याला जे काही आपलं क्षेत्र इथं टाकायचं राहते. क्षेत्र टाकल्यानंतर इथं खाली जे काही मी पूर्वपणे सहमत आहे, तर इथं तुम्हाला काहीच टाकायचं ऑप्शन येणार नाही. तर एकदम काटाला जे काही इकडं एकदम बाजूला आपल्याला दिसेल की आपल्याला आपलं क्षेत्र इथं टाकायचं आहे. तर आता तुमचं जेवढं काही क्षेत्र आहे ते तुम्हाला इथं टाकायचं आहे. तर आपण डेमोसाठी जे आपण इथं 2 हेक्टर करून घेऊ. तर तुमचं जे काही क्षेत्र आहे 0.40 असेल, म्हणजे 1 एकर असेल तर 0.40 करा. तर इथं टाकल्यानंतर जतन करा ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर जतन करा या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपला जो काही अर्ज आहे ती इथं जतन होईल. किंवा बरेच वेळा आपण 2-3 फॉर्म भरलेले राहते तर आपल्याला रिटर्न करते. त्यानंतर जतन करावरती क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला घटकासाठी अर्ज करा पुन्हा तिथं यायचं आहे. त्यानंतर घटकासाठी तिथं आल्याच्या नंतर आता आपल्याला घटकासाठी अर्ज करा यावरती क्लिक करून आपलं जे काही पेमेंट आहे ते क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला घटक इतिहास पहा यावरती क्लिक करून तुम्ही तुमची राहिलेली जी काही पावती आहे ती तिथून डाउनलोड करून घ्यायची आहे. तर आता ज्यांना कोणाला काही अडचण जात असेल तर लगेच कमेंट करून नक्की सांगा. त्यानंतर इथं बॅक आल्यानंतर पुन्हा अर्ज सादर करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आपला जो काही अर्ज आहे ते इथं पहावरती क्लिक करून तुम्ही तुमचा अर्ज पाहू शकता आणि पेमेंट इथून करून घ्यायचं आहे. तर आपण त्यानंतर घटक इतिहास पहावरती क्लिक करून याचं जे काही पावतीचं जे काही पेमेंट आहे ते इथून करू शकता. पावतीचं पेमेंट केल्याच्या नंतर यामध्ये आपली जी काही पावती इथून डाउनलोड करून घ्या. त्या कोणत्यासाठी तुम्ही अर्ज केलेला आहे, तर प्रायव्हसीसाठी आपण थोडी इन्फॉर्मेशन इथं ब्लर केलेली आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही तुषार सिंचनसाठी ऑनलाईन अर्ज करू शकता. अधिक माहितीसाठी व तुमच्या काही समस्या असतील तर कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. अशाच प्रकारचे अपडेट्स तुम्हाला बघायला मिळतील. Thank you.